अन्नदात्या शेतकऱ्यासाठी मदतीचा हात मागितला आणि मोहोळ शहरातून, मोहोळ तालुक्यातून एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणावर मदत यायला लागली आहे आणि ती मदत अजून सुरूच आहे. परंतु आता जवळपास 10:15 10:30 वाजलेत रात्रीच्या, काही दुकानं बंद झालेत, त्यामुळं असंख्य जणांचे फोन येत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता दुकानं बंद झालीत, त्यामुळे आम्ही मदत पाठवू शकत नाही. त्यामुळे ह्या जमलेल्या सगळ्या मंडळींबरोबर येणाऱ्या सूचना फोनच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलाय की या सगळ्या शेतकऱ्यांसाठीची मदत ही फक्त आजच नाही तर उद्या बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत मोहोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी एकत्रित करण्यास ठरलंय. आता 1.5 तासामध्ये जवळपास 5 पिकअप भरतील एवढे साहित्य भरभरून या अन्नदात्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून या शहरातील तालुक्यातील लोकांनी दिलंय. त्या सगळ्यांचं मनापासून आभार. आणि ज्यांना आज रात्री हे देता आलेलं नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी रिपीट करतो, उद्या बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक मोहोळ या ठिकाणी आपण साहित्य आणायचं आहे. ते साहित्य योग्य, गरजू आणि ज्यांना खरंच निकड आहे अशा लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची. पूरग्रस्तांमधूनही काही लोकांना आवश्यकता असेल तर त्यांनी या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या किंवा तुमच्या संपर्कात जे आमचे संपर्क करतील अशा लोकांशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची अडचण असेल त्या त्या गोष्टी पुरवण्याचा 100% प्रयत्न करू. पुन्हा एकदा सांगतो, वाळलेल्या भाकरी, चटणी, फळं, पुन्हा फरसाण, उपासाचं काही साहित्य आणि जे साहित्य आपण पूरग्रस्तांपर्यंत, पुनर्वसित लोकांपर्यंत नेऊ शकतो असं साहित्य जास्तीत जास्त आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.